श्री स्वामी समर्थ. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. शुभ सकाळ सगळ्यांना. सुंदर दिवसाची सुरुवात स्वामींच्या सेवेपासून आणि दर्शनापासून झालेली आहे. तर देवपूजा वगैरे सगळं आटपून झालेलं आहे आणि आता आपली घरातली रुटीनची जी कामं आहेत ती चालू आहेत. गणपती बाप्पा येणार आहेत तर त्यांच्या आगमनासाठी साफसफाई वगैरे ते तर झालीच पाहिजेत. तर आजपासून म्हटलं आपण साफसफाई वगैरे करायला चालू करूयात घरातले. संडे होता त्यामुळे पावभाजी बनवलेली, नाश्त्याला पण होईल म्हटलं आणि जेवणासाठी पण हीच भाजी होती दुपारच्या लंचसाठी. तर पावभाजी ब्रेड ऑलरेडी आणलेले होते, एक्स्ट्रा पाव नाही आणलेले, चपाती बनवलेली घरामध्ये. तर स घरातले सगळे कामं आटपून मग शॉपमध्ये आले. शॉपवरचं जे आपलं डेलीचं वर्क आहे ते चालूच होतं. आता अजून काही कस्टमर्स जास्त चालू झालेले नाही आहेत, पण एक चार पाच दिवसानंतर ना गौराई गणपतीसाठी पर फुल गर्दी राहणार आहे शॉपमध्ये. व्हिडिओज येतील की नाही याची पण शक्यता का फार कमी आहे. शॉपमधून घरी आल्याच्या नंतर ना मग म्हटलं आज थोडं तरी किचन आपण आवरायला घेऊयात. तसं तर दर दोन दीड दोन महिन्यामध्ये माझं किचन आवरणं असतं, पण आज सकाळची भांडी ही माझ्याकडून राहिलेली होती, कारण की स्वयंपाक झाल्याच्या नंतरनं शॉपवरती जायचं होतं आणि त्याचबरोबर ते आजचंही ट्युशन होता, क्लास होता, त्याला सोडवणं आणणं हेही होतं. तर मग बाकीची जी शिल्लक राहिलेली कामं होती वरचीवर ती नव्हती झालेली माझ्याकडून. आज स्वयंपाक काही जास्त करायचा नव्हता, फक्त राईसच लावायचा होता, कारण की भाजी वगैरे शिल्लक होती आणि मग नॉनव्हेज आणलेलं होतं दादांनी, त्याच्यामुळं मग काही बनवायचं नव्हतं फारसं. तर आयुष नॉनव्हेज खाईन आणि मग मी भाजी वगैरे खाऊन घेईन. तर फक्त राईस लावलेला पांढरा. तर इकडं मी बरणीतले सगळे जे सामान आहे ते काढून घेत आहे. खूप काही आज आवरणं नाही झालं तर ॲटलिस्ट म्हटलं वन साईड म्हणजे एका साईडचं तरी किचन आपण आवरून घ्याव्यात. बरण्या वगैरे जे आहेत, मांडणी वगैरे आहे ना, ती क्लीन करून घ्यावी, म्हणजे की जास्त लोड होणार नाही. आणि संध्याकाळी येऊन हे सगळं पॉसिबल नाही आणि सकाळी तर घरातलेच कामं आटपून जायचं म्हटलं की वेळ होतो. जे आपले बरण्या होत्या ना त्यातले सामान मी एका कॅरी बॅगेमध्ये काढून ह्या टोपमध्ये ठेवून देते आहे, कारण की मग आपल्याला बरण्या क्लीन करून कोरड्या करून पुसून मग ते सामान परत भरता येईल अशा उद्देशाने. तर काही काही बरण्या सेम सेम कलरच्या आहेत आणि काही अशा बरण्या आहेत ना त्या फक्त आपण काही म्हणजे त्याच्यामध्ये आणलं वगैरे तर त्या राहिलेल्या आहेत. तर अशा ब मिसमॅच बरण्या आहेत, पण मी काही दिवसांनी त्या चेंज करणार आहे. आत्ता चाललं आहे तोवर चाललं आहे. घरी आल्याच्या नंतरनं चेंज वगैरे केलं, फ्रेशनअप झाले आणि मग लगेचच ह्या कामाला लागलेले होते मी. जेवढं फास्ट होईन तेवढं करायचा प्रयत्न करत होते, कारण की अकरा वाजेपर्यंतचा वेळ होता. नऊ वाजता परत जेवणासाठी ब्रेक होता, त्याच्यामुळं मग म्हटलं पटापटा जेवढं होईन तेवढं उरकून घ्यावं आजच्या दिवसामध्ये.
माझ्या किचनमध्ये असं फार काही खराब वगैरे काही नव्हतं बरं का, पण ह्या बरण्या वगैरे प्लास्टिकचे जे भांडे होते ना ते बऱ्याच दिवसापासून धुतलेले नव्हते. म्हणजे यात्रेला फेबमध्ये फेब्रुवारीमध्ये जे धुतले होते त्याच्यावरती आत्ता बहुतेक होते जवळपास सहा महिने होत आले या गोष्टीला, त्याच्यामुळं खूप जास्त तेलकट वगैरे झाले होते. बाकीचं तर मग नागपंचमी वगैरे असं सण वगैरे महिना वगैरे असेल तर मग वरच्यावर क्लिनिंग वगैरे होतच होती माझी. जी ताटं वगैरे होती ना ती रोजच्या वापरात येत नाही आहेत आणि ती तशीच धुळकाट पडलेली होती, तर ती मांडीतली काढून घेतली अगोदर. त्यानंतर हे प्लॅस्टिकचे जे चॉपर वगैरे होते, ग्लासेस वगैरे होते ते काढून घेतले. आणि पहिल्यांदा म्हटलं की जी ही मांडणी आहे स्टीलची त्याच्या खाली जी घाण झालेली आहे ना ती क्लीन करून घ्यावं. मांडणी काढून घेतली अगोदर ती पूर्ण. ही पूर्ण मांडणी काढून आहे ना बरेच दिवस झाले होते, फेब्रुवारीमध्येच काढली होती. आणि पाहू शकता ह्याच्या खाली किती घाण झालेलं आहे. थोडं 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 पाणी सांडत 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 पाहू शकता इतकं घाण झालेलं आहे ते. आणि आता मी त्याच्यावर थोडंसं केमिकल टाकलेलं आहे आणि आता मी घासणीच्या थ्रू घासून घेते. हे जेवढं निघेल तेवढं निघेल, पण मला नाही वाटत ते पूर्ण क्लीन होईल असं. याच्यावरती ॲसिडचाही वापर करू शकत नाही बरं का, कारण की ग्रॅनाइटला वेळ पडतात, त्याच्यामुळे मी थोडंसं केमिकलच टाकलेलं आहे. जेवढं घासता येईल तेवढं घासेल, पण नेक्स्ट टाईम मी लक्षात ठेवेन की असं काही दुर्लक्ष होता कामा नये. पण बऱ्यापैकी माझ्याकडून हे क्लीन झालेलं आहे बरं का, इतकं काही खराब झालेलं नव्हतं, ते लगेच निघलं. पाहू शकता इथं किचन वाट्यावरती मी एका साईडला भात चढवलेला आहे आणि पूर्ण किचन मी भरून टाकलेलं आहे भांडे भांडे काढून. आता होती नंबर याची मांडणीचा. वरच्यावर धूळ साठल्यावर वगैरे पुसणं वगैरे झालं होतं, पण आता डीप क्लिनिंग करते आहे, पूर्ण असं घासून वगैरे काढून घेते, कारण की याच्यानंतर ना मग नवरात्रामध्ये जरी जास्त काही क्लिनिंग नाही झालं तर वरच्यावर तरी घासता येईल अशा हिशोबाने पटकन निघेल. त्याच्यानंतर इथे घासून घेतलं आणि मग बाथरूममध्ये जाऊन पूर्ण वॉश करून आणून ठेवलं. पाहू शकता किती छान चमकू लागली आहे हे. जे जेंट्स लोक म्हणत असताना घरी बायकांना काय काम असतं, तर बायका आहेत ना घरातलं करून पण बाहेरचं करत असतात, हे पुरुष लोक विसरतात बरं का. पुरुषांना फक्त बाहेरचं काम करून येऊन घरातलं करायचं म्हटलं तर ते लगेच चिडचिड करतात आणि ओरडायला लागतात आणि त्यांना मुलंही सांभाळणं म्हणजे खूप मोठा टास्क वाटतो बरं का. त्याचा म्हणजे परिणाम इफेक्ट आहे ना आपल्या फॅमिलीवर होत असतो. आज संध्याकाळचीच गोष्ट होती की जेवताना आहे ना आई मला बोलले की त्या एका मैत्रिणीकडे गेलेल्या आणि त्यांची सुनीची तब्येत आहे ना बरी नव्हती. तर मग त्यांचे मिस्टर म्हणजे त्यांचा मुलगा आहे ना तो भांडे वॉश करत होता. तर मग आई म्हटलं त्यांचा मुलगा भांडे वॉश करत होता, त्यांची सून आराम करत होती. तर म्हण मग मी म्हटलं काय झालं त्याच्यात, दोघेही काम करतात म्हटल्यावर किचनमध्ये काम केलं तर काय हरकत आहे.
तर मला तर असं वाटते की म्हणजे प्रत्येकाने सपोर्ट केला पाहिजे. मागच्याच वेळेसची गोष्ट झाली की यात्रेच्या टायमिंगला माझे मिस्टर आहेत ना स्टाईल क्लीन करत होते, तर बऱ्याच जणांचा असा उद्देश झाला की मिस्टरच काम करत आहेत, मी काहीच काम करत नाही. पण बाकीचं जे भांडे वगैरे असतं ते आपल्यालाच घासावं लागतं. पुरुष लोक हे काही करत नाही. थोडंफार सहकार्य केलं तर काही हरकत नाही असं मला तरी वाटतं बरं का या गोष्टीमध्ये. घर दोघांचं आहे, फॅमिली दोघांची आहे, किचनही दोघांचं आहे, सणही दोघांचे आहेत, मग दोघांनाही याच्यामध्ये टाईम स्पेंड केला पाहिजे बरं का. आज काही स्टाईल वगैरे पुसून घेणार नाही आहे, कारण की ते असतील त्यावेळेसच मग मी किचन वाट्यावर चढेन, कारण की किंवा ते तरी स्टाईल पुसून घेतीन, कारण की माझा एवढा हात पुरत नाही वरच्या साईडला. माझे मिस्टर आहेत सपोर्टिव्ह, करतात थोडंफार कामाला मदत वगैरे, आणि त्यांची पण कधीतरी चिडचिड होतेच, तर सांभाळून घेते मी पण. आणि आमच्या दोघांमध्ये पण तसं अंडरस्टँडिंग आहे की मी केलं तर ते करतात, ते केलं तर मी करते. तसं तर साधारण मी काहीशा व्हिडिओमध्ये दाखवलं की डेलीचे म्हणजे त्यांना जेव्हा वेळ असतो तर तेव्हा ते देवपूजा करतात. माझा मुलगाही मला खूप मदत करतो, सपोर्ट करतो आणि त्याला बऱ्यापैकी माझं कळतं. आणि आज मी किचन आवरत होते तर त्याने हॉल माझं पूर्ण क्लीन करून घेतलं होतं. हे मला खूप कौतुक करण्यासारखी गोष्ट वाटते बरं का त्याची. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच छानशा व्हिडिओसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.